नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. या मेळाव्यामध्ये काय काय आहे हे सर्व बघण्यासाठी आता आपण जाणार आहोत bopodi भाऊ पाटील रोड, छत्रपती शिवाजी गार्डनच्या समोर.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, श्रीमंत शाहू महाराज, ज्यांनी या देशाची घटना लिहिली ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिरावजी फुले, माता रमाई, माता जिजाई, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू आणि दुसऱ्या महिला पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी या सर्वांना पहिल्यांदा राजांना मानाचा मुजरा, या सगळ्या थोर मानवांना अभिवादन. आज या ठिकाणी <clears throat> महात्मा आपल्या पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती आणि स्वर्गीय इंदिरा गांधी यांची जयंती यांची साजरी करत असताना औंध bopodi या प्रभागामध्ये बाल मेळाव्याचं या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं रमेशजी पवळे, नंदलालजी दिवार, या भागाचे ब्लॉकचे अध्यक्ष विशालजी जाधव, अमित चौगुले, pune शहर युवक काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी हांडे, यानंतर आदिती कडू पाटील गायकवाड आणि अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये संजय अग्रवाल बी उपस्थित आहेत. मला वाटतं युवक सर्व या ठिकाणी बाल मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल या प्रभागाच्या वतीनं मी या सर्व युवकांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी pune महानगरपालिकेच्या निवडणुका थोड्या दिवसात येऊच घातलेल्या आहेत. मला वाटतं मी आणि माझी कन्या दोघं बी या प्रभागामध्ये इच्छुक आहेत. मुलगी OBC आणि ओपन याची दावेदार आहे आणि मी या प्रभागामधून ओपनचा कॅन्डिडेट म्हणून मी सुद्धा इच्छुक आहे, कारण हा प्रभाग औंधला जास्त करून जोडल्यामुळं औंधचा भाग 50% आणि बोपोडीचा भाग 50% असा 100%चा भाग असा आहे. तर औंधची मतं जर पाहिजे असली तर औंधचे दोन उमेदवार आणि या भागातून दोन उमेदवार जर दिले तर हा पॅनल अतिशय चांगल्या पद्धतीने मोठ्या ताकदीने या भागामध्ये निवडून येण्याची या ठिकाणी शक्यता नाकारता येत नाही. लोकांच्या मनामध्ये काँग्रेसच्या विषयी अतिशय चांगलं जनमत या ठिकाणी आहे. मी अनेक दिवस काँग्रेसची या ठिकाणी सेवा करत राहिलो आहे आणि करीत राहणार आहे. आणि या ठिकाणी युवकांच्या माध्यमातून माझी कन्या आदिती गायकवाड कडू पाटील ही पण या ठिकाणी अतिशय युवकांच्या माध्यमातून अनेक चांगलं काम या ठिकाणी करीत राहिली आणि करीत राहणार आहे. UKच्या माध्यमातून शिक्षण घेऊन आल्यानंतर उच्च शिक्षित म्हणून ती या भागामध्ये प्रसिद्ध आहे. युवकांची चांगलं काम करण्याचं तिचं या ठिकाणी म्हणत आहे. मला वाटतं तिलासुद्धा या ठिकाणी pune शहर काँग्रेस कमिटीने जर या ठिकाणी संधी दिली ती सुद्धा या ठिकाणी निवडून येण्याचा मला वाटतं त्याला अडचण काही येणार नाही, कारण औंधचा सर्व भाग तिच्या पाठीमागे राहील असा औंधकरांचं मत आहे. त्यामुळे बोपोडीकरसुद्धा त्याकरता औंधच्या उमेदवाराला या ठिकाणी स्वीकारतील अशी अपेक्षा या ठिकाणी मी मनापासून व्यक्त करतो. मोहम्मद भाई करीमजी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. शिवाजीनगरच्या प्रभागाचे मदन मारवाडा बी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंसुद्धा या बालमेळाव्याच्या निमित्तानं, या दोन्ही जयंतीच्या निमित्ताने त्यांचंसुद्धा शहराच्या वतीनं, या प्रभागाच्या वतीनं मी स्वागत करतो. युवकांनी आमच्या भाभी बी या ठिकाणी अगोदर भाभी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे संजय अगरवाल, त्यामुळे त्यांचंसुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. सर्वांचं या ठिकाणी आपण स्वागत करीत असताना पुन्हा एकदा आपल्याला मी सगळ्यांना युवकांना विनंती करतो, पुन्हा हाच कार्यक्रम उद्या औंधमध्ये आहे तरी याच युवकांनी, तिथल्या युवकांनी त्या ठिकाणी भाग घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी पुन्हा यांना सनम्र विनंती करून माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, सगळ्यांना देतात. तुम्ही घाबरू नका.
दादा इकडे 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 खाली भरला इकडे इकडे लाईटीच्या डोक्यावर आहो इकडे या इकडे अरे.
वा वा काय गाणे.
मित्रांनो, पंडीत जवाहरलाल नेहरू व इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त बोपोडीमध्ये बाल मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. pune महानगरपालिकेचे नगरसेवक आणि विधी समितीचे अध्यक्ष कैलास गायकवाड, त्याचप्रमाणे pune शहर युवक काँग्रेसच्या सरचिटणीस आदिती गायकवाड कडू पाटील आणि हर्षद हांडे pune शहर काँग्रेसचे सरचिटणीस यांच्या वतीने हा मेळावा जो आहे आयोजित करण्यात आलेला आहे. या बालमेळाव्यामध्ये लहान मुलांसाठी जम्पिंग जॅक आहेत. लहान मुलांचा आवडता खेळ जो आहे हे आपण या ठिकाणी बघत आहोत.
नमस्कार, मी आदिती संकेत कडू. आजचा हा कार्यक्रम बाल मेळावा आपण पंडीत जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी जयंती त्यानिमित्त बोपोडीत आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे कैलासदादा गायकवाड हे विविध भागामध्ये आयोजित करत असतात मुलांसाठी. आपण ह्या वर्षी बोपोडीकरांसाठी हा कार्यक्रम पहिल्यांदाच आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले सगळे काँग्रेसचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर बोपोडीतले जे बालगोपाळ आहेत हे विविध प्रकारे सगळ्या खेळांचा आनंद घेत आहेत. त्याचप्रमाणे bopodi भागातून माझे वडील कैलासदादा गायकवाड हे ओपनमधून इच्छुक उमेदवार आहेत. त्याचबरोबर मी महिला म्हणून ओपनमधून इच्छुक आहेत.
बोपोडीकरांचा हा मोठा प्रतिसाद बघून पुन्हा एकदा बालगोपाळांचा आपण उद्या औंध भागामध्ये आयोजन केलेला आहे हाच कार्यक्रम आणि या बालगोपाळांना आजच्या निमित्तानुसार खूप साऱ्या शुभेच्छा.
मित्रांनो, अशा प्रकारच्या बातम्यांना अपडेट तुम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर बघू शकणार आहात. यासाठी batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.